थांब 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 थांब, हे बघ इथे लिंबू टाकलेलं आहे.
ते टीका लावलं म्हणून.
हम्म. हे बघा
असं का करताय मग?
दोन किलो मटण आणलेलं आहे आणि स्नेहाने इथे बघा चिकन पण रेडी केलेलं आहे.
हो.
रंग बघा किती सुंदर आलाय याचा कलर. आणि ऑर्डर कंप्लीट करता करता स्नेहाने बनवले स्पेशल चाय. एवढा म्हणजे बघा त्या व्यक्तीला माहिती आहे का इथे ट्युशन क्लास घेतला जातोय आणि इथे पॅरेंट्स येतात, मुलं येतात, तो आणि गेटवरतीच म्हणजे जिथून एंट्री आहे ना तिथेच करेक्ट त्यांनी ठेवलेला.
ते गेटच होता एंट्रन्स.
म्हणजे किती मनामध्ये काला असेल, म्हणजे आपला चांगला करण्यासाठी दुसऱ्यांचा वाईट करतात. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो आज आहे बुधवार आणि आजच्या व्हिडिओच्या टायटलवरनं आणि थंबनेलवरनं समजलं असेल तुम्हाला आज ना आपल्याला ऑर्डर आहेत, ज्या दुपारच्या ऑर्डर होत्या ना ते कॅन्सल झाल्या आणि आज आपल्याला संध्याकाळी दोन ऑर्डर आहेत ना, तर संध्याकाळी दोन ऑर्डर आहेत.
हां.
आणि आम्हाला तुम्हाला सांगायला हे आवडेल, आपला आज मसाला बाहेर देशामध्ये म्हणजे बाहेरच्या कंट्रीमध्ये इथून कुरिअर केला जाईल.
हो.
अं, निलिमा ताई आहेत ना, निलिमा ठाणेवरून
निलिमा ताई आहेत, त्यांची त्यांची मुलगी I think आहेत ना तिथे न्यूझीलंडमध्ये राहत आहेत.
न्यूझीलंडमध्ये. हां
तर त्यांनी आपला मसाला दोन किलो ऑर्डर केलाय. तुम्ही विचार करा, सात समुंदर पार आपला मसाला डिलिव्हरी चार्ज एक्स्ट्रा देऊन घेतायत. तुम्ही विचार करू शकता की आपल्या मसाल्याची क्वालिटी काय.
हा आणि दोन किलो मसाला म्हणजे याच्या अगोदर जेव्हा ताईने आपल्याशी कॉन्टॅक्ट केला ना तेव्हाच आपल्याला सांगितलं होतं, जर तुमचा मसाला मला आवडला ना तर माझ्या मुलीला बाहेर देशामध्ये पाठवायचं आहे, तर मी तुमच्याकडनं नक्की घेईन.
बाहेर असं पाठवणार. हो.
आणि आपण बघा ज्यांनी ज्यांनी आपल्याकडनं मसाला ऑर्डर केला आहे तेव्हा बघा आपल्याला असं म्हणतात जर तुमचा मसाला आवडला तर आम्ही परत एकदा मागू. तेव्हा बघा आम्ही डायरेक्ट शुअरली बोलतो का तुम्ही एकदा आमचा मसाला घेतला ना तर तुम्ही आमच्याकडनं परत परत मसाला ऑर्डर करणार, कारण आम्ही क्वालिटी देतोय.
नेक्स्ट टाइम पण घे.
आणि ताईने बघा एकदा मसाला ऑर्डर केला आणि डायरेक्टली आता ताईंच्या मुलीला न्यूझीलंडला पाठवता, इतना विचार करा. आणि दोन किलो मसाल्याचे पैसे किती झाले, एकवीसशे रुपये, एक हजार पन्नास प्लस एक हजार पन्नास, आणि डिलिव्हरी चार्ज किती झाला, सहा हजार तीनशे रुपये.
तीनशे रुपये. हो, विचार करा ना, सहा हजार सहा हजार मध्ये सहा किलो मसाला त्यांना भेटला असता जर इंडियामध्ये असते तर, मुंबईमध्ये असते बोला किंवा इंडियामध्ये कुठेही असते तर.
विचार करा एवढा प्रेम आपल्या मसाल्यावरती. हा
पण एक हे आपलं प्रेम आहे आणि आपली क्वालिटी देतो आपण मसाल्याची जी क्वालिटी आहे. आणि आम्ही खरंच आम्ही एकमेकांवरती खूप बोलतात ना प्राऊड फील करतो की आम्ही दोघांनी जे स्टार्ट केलाय आज आपला जो मसाला आहे सात समुंदर पार, आता हे दुसरा का तिसरा वेळा जो डायरेक्ट असं जाणार आहे, कुरिअरनी जाणार आहे.
प्राऊड फील करतोय. हा आपला हा कुरिअरनी तिसऱ्या वेळेला जाणार, तिसऱ्या वेळेला.
हो, तिसऱ्या वेळा
असं किती जणही तरी म्हणजे ऑस्ट्रेलिया, न्यूयॉर्क, पुन्हा इराक, म्हणजे जेव्हा त्यांची फॅमिली इकडे येते युट्यूब फॅमिलीमध्ये तेव्हा ते आपल्याकडनं घेऊन जातात.
इंडियामध्ये येते आपले घेऊन जातात. पण हे असा डायरेक्टली बोलतात ना वाया प्लेन किंवा असं जाणार आहे, तर ते तिसरा वेळा आहे. तर आम्ही खरंच तीनशे रुपये दोन किलोवरती
आणि ते पण सहा हजार तीनशे रुपये एक तर एक टायमिंगला एका ताईने पाच हजार आठशे रुपये हा.
दिलेले आणि एक्स्ट्रा पण दिलेले सानूसाठी. तर खरंच आम्ही खूप प्राऊड फील करतोय की आम्ही दोघांनी आपला बिझनेस स्टार्ट केलाय आज इतका म्हणजे मोठा.
हम्म.
बघा कितीतरी लोक बिझनेस करतात पण असं जाणं ही आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि आणि आम्ही बोलणार आणि हंड्रेड वेळा बोलणार, शंभर वेळा बोलणार की आम्ही स्वतःवरती खूप गर्व करतो. दोघं शंभर किलो मसाला रेडी करतो एक टायमिंगला आणि रात्री चार चार वाजेपर्यंत आम्ही पॅकिंग करतो.
हम्म.
खरंच आम्ही खूप मेहनत घेतोय. आणि बोलत ना आता मी थोडंसं इमोशनल होते, पण खरंच आम्ही विचार पण नव्हता केला की आम्ही असं करणार आणि ते शक्य झालेलं आहे तुमच्या प्रेमामुळे आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे.
<laughs> आणि thank you.
Thank you so much. खूप सारे ब्लेसिंग देता तुम्ही आम्हाला, कॉल करून समजवतात असं नका करू, तुम्ही कॉन्फिडंट राहा, निगेटिव्ह लोकांना ल- दुर्लक्ष करा. तर आम्ही खरंच त्या गोष्टी अप्लाय करतो आमचे डे टू डे लाईफमध्ये आणि आम्ही बघतो की आम्ही आता खूप प्रोग्रेस करत चाललोय. ते सर्व तुमच्यामुळे झालंय बस.
आणि thank you thank you thank you so much, कारण हा तुमचा सर्वांचा सपोर्ट आहे म्हणून हे सर्व शक्य होतंय.
हो हो,
आम्ही तर मेहनत करतोय पण तुम्ही पण सपोर्ट दाखवताय आम्हाला.
कारण बघा ना, बिझनेस खूप लोक करतात बिझनेस, पण त्याला प्रोग्रेस, प्रगती मिळणार का नाही हे सगळं डेस्टिनीवरती, म्हणजे आपले जे आपला काय बोलतो डेस्टिनी म्हणजे काय बोलणार आपण, नशीब असते, आपल्या नशिबावरती डिपेंड करते.
हा, भरपूर लोक करतात. अं, नशी नशिबावरती नशिबावरती.
पण आम्ही कधीही असा विचार केला, फक्त आपल्याला एवढा होता की मसाला विकायचा आपल्याला युट्यूब फॅमिलीमध्ये आपले, आणि आपण
आणि आमचा फक्त एवढाच होता का फक्त प्रामाणिकपणाने राहायचा, आपण जी क्वालिटी बोलतोय ती क्वालिटी द्यायची.
हो आणि ते द्यायचं आहे आम्हाला. करायला आम्ही कमी पण करू शकतो, अजून पैसे आम्हाला त्याच्यात बोलतो फायदा होईल, पण नाही, आम्हाला बेस्ट द्यायचा आहे.
नाही.
आणि तो आता सात समुद्र पार चालत चालत आम्हाला खूप म्हणजे स्वतःवरती प्राऊड फील करतोय. आणि आम्ही असा विचार केला आता की दोन वर्षात काय पण करून आपलं स्वतःचं घर करायचं आहे, त्याच्यासाठी खूप मेहनत करतोय आम्ही आणि ते करतच राहणार.
हम्म. हा
तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असंच राहू द्या. आणि चला आता खूप बोललोय तर आता ब्लॉगला पुढे करूया.
हा. तर आजची तारीख आहे बारा आणि आपला नवीन मसाला तयार झालाय दहा तारखेला. तर ह्या दोन दिवसामध्ये जेवढे पण आपल्याला ऑर्डर आले ते आता मला पॅकिंग करायचं. आणि तू काय बनवते इथे जेवायला?
आता मी तुम्हाला तिखट डाळ करते, तुमची फेवरेट.
वाह क्या बात, तिखट डाल माझी फेवरेट स्नेहा बनवते जेवणासाठी. तर मी एक काम करतो, आता आपल्याला ते वीस पंचवीस किलोचे ऑर्डर आलेत ना मसाल्याचे, ते सर्व मी पॅकिंग करून घेतोय.
पॅक करा.
तर सर्वात पहिले मसाले पॅकिंग करून घेऊया, कारण आज सर्वांना कुरिअर करायचे आहेत. बापरे, हे बघा मसाले एवढे पॅकिंग करायचे आहेत. जर तुम्हाला हा मसाला ऑर्डर करायचा असेल ना तर स्क्रीनवरती आम्ही व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. तर चला आता पटापट ऑर्डर पॅकिंग करून घेऊ.
मसाले पॅकिंग करता करता स्नेहाने आता घेतलंय जेवण. या सर्वांनी जेवायला डाल भात लोणचा, कोण नाही कोणचा, कोणचाच नाही कोण.
कोण?
बस मला ही ना माझी डाल ना फेवरेट आहे. हा, तिखट डाल असली ना का मी भरपूर जेवतो ना स्नेहा.
हम्म.
हा तर हो, तर चला या सर्वांनी जेवायला.
पोट भरून जेवतो.
तर आता ना सानूला स्कूलमधनं घेऊन आलो मी. काय काय आज ऑर्डरमध्ये?
mutton paya, चिकन करी आणि मटन करी एक किलो आणि परत एक किलो मटन करी.
म्हणजे दोन ऑर्डर आहेत.
मच्छीचे पण आहेत, पण सध्या मच्छी नाही मार्केटमध्ये ना फ्रेश.
हा, फ्रेश नाही मिळत, त्याच्यामुळे आपण कॅन्सल करतोय.
केलंय. हो
गरमीच्या टायमिंगला ना भरपूर हे होते, म्हणजे बोलतात ना फ्रेश नाही मासली भेटत.
हो.
पैसे काय आपल्याला आपली युट्यूब फॅमिली देतील ऑर्डर केल्यावरती, पण त्यांना पण फ्रेश भेटला पाहिजे ना, आम्ही असा विचार करतो, बरोबर नाही स्नेहा?
तुम्ही बघितलं असेल आता आपणच किती दिवस स्क्वीड नाही आणला ना, स्क्वीड नाही आणत आपण, कालवे आणलं त्याच्यानंतर कालवेच नाही मिळत मार्केटमध्ये.
हा हा, तर कालवणची पण ऑर्डर होती, स्क्वीडची पण ऑर्डर होती, पण सांगितलं का मार्केटमध्ये आहेत पण ते बरोबर नाही, तुम्ही पैसे भरणार आणि तुम्हाला टेस्टी नाही भेटणार, मग फायदा काय त्या गोष्टीचा?
हो
खायचा तर चांगला खायचा, बरोबर ना?
हो. सानू बघा हाय करते, हाय करते हा.
काय करते सानू? सानू रेडी हो, चल. सानू आता पडली बाथरूम मध्ये.
बाथरूम ती हातपाय नाही धुवत ना म्हणून मी रागवले तिला.
चल आता ट्युशनला रेडी केली.
लावते वर लावू ना पटकन.
पावडर लावते ना? पावडर लाव.
बाबा लागला की काय डोक्याला.
मग मी हिला सोडून येते ट्युशनमध्ये, तोपर्यंत तू प्रोसेस कर.
हा
फक्त काय मटण घेऊन यायचं आहे ना दोन किलो.
मटन घेऊन या दोन.
आणि आता आपण चाललो सानूच्या ट्युशनमध्ये जायचा. चल मग मी एक तासामध्ये येते. हा, एक दीड दीड सॉरी दोन तासामध्ये येते हा तुला घ्यायला. चल जाऊ मी. हम्म, चल बाय. तर हे बघा आता दोन किलो मटण आणलेलं आहे आणि स्नेहाने ते बघा चिकन पण रेडी केलेलं आहे.
हो
रंग बघा किती सुंदर आलाय याचा कलर. स्नेहा आता इथे मटण बनवायला घेते ना.
हो.
दोन किलो मटण दोन्ही पण वेगवेगळं सेपरेट बनवायला लागेल ना.
एक एक किलो अलग अलग.
एक एक किलो आलं लागेल.
मी यांना बोलले एकत्रच करते, पण आपलं कसं असते ना, प्रत्येकाला जेवढी क्वांटिटी तेवढी भेटलं पाहिजे, बरोबर ना?
हा मग
एकत्र केलं तर कसं आहे मग अर्धा कमी जास्त नाही झालं पाहिजे.
हम्म.
ऑर्डर कंप्लीट करता करता स्नेहाने बनवले स्पेशल चाय. या सर्वांनी चाय पियाला.
ऍक्च्युली माझ्यासाठीच बनवलेलं, हे कसं लवकर घेत नाही, तर आता बोललं ठीक आहे घेतोय मग.
हम्म. आणि तसा पण सकाळी मी चहा पिला नव्हता, तर विचार केला चला आज स्नेहासोबत चाय घेतोय ऑर्डर कंप्लीट करता करता.
<laughs> मला आवडते आई जेव्हा माझ्यासोबत चहा घेतात ना की बरं वाटतं की चला चहा घेतोय म्हणून. पहिले नाही घ्यायचे ना तुम्ही चहा, हळूहळू घ्यायला लागले.
आह, हम्म आता कधी कधी घेतोय, बरं वाटतंय पण.
मला असं बसून आवडतं पियाला चहा.
मस्त. तर आता बघा त्या साईडला मटन पाया बनतंय, इथे मटन बनतंय, चिकन तर ऑलरेडी बनलेलं आहे.
मस्त झालं ना एकदम आज, छान झालं.
हम्म. दाखवतो थांबा, चिकनचा कलर बघा किती सुंदर असा आलाय.
आणि मी आज छान केला एकदम मस्त.
हा छान एकदम झालाय.
कधी कधी असं नाहीये की मी मुद्दामूनच, कधी कधी असं होतं की थोडंसं ग्रेव्ही बोलतात तर मग एकदम ग्रेव्ही होते. मला वाटतं की मी जसं बनवते ना मी तसं बनवून द्यायला पाहिजे, तर मग असं नाही.
नाही नाही सुंदर बनते, मस्त बनते एकदम.
<laughs> कधी कधी ग्रेव्ही जास्त बोलल्यावरती जास्त होते असं वाटते मला.
कसं पण बनवतो छानच बनते. नाही नाही नाही. आणि आता मी सानूला ट्युशन मधून घरी नेण्यासाठी आलोय. चल जायचं. आजचा कसा दिवस गेला मग? चांगला गेला ना? हम्म. चल थांब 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 थांब, हे बघ इथे लिंबू टाकलेलं आहे.
ते टीका लावलं म्हणून
हम्म. हे बघा,
असं का करतात लोक?
तू इथून चल, साईडून चल. कोणीतरी बघा इथे लिंबू टाकलेलं आहे.
लोक ब्लॅक.
हो हो, black magic. तुला या गोष्टी शिकवल्यात ना, लक्ष द्यायचं, असं काही उचलायचं नाही, ओलांडायचं पण नाही. हा चला आता जाऊया घरी, या विषयावरती घरी जाऊनच बोलूया आपण.
हा.
फायनली दोन्ही पण ऑर्डर कंप्लीट झालेले आहेत मटनच्या. ओके नमस्कार.
ह्यो आपला दुसरा झाला ना, ते एअरपोर्टचे तुटलेले भेटले ना इथं.
अच्छा अच्छा अच्छा. हम्म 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 हम्म.
ते या घरी या, जायचं का?
ही तुमची ऑर्डर? नाही नाही, जरा बिझी आहे, जरा जायचं आहे. बाकी काय म्हणता?
मला व्हॉट्सअप करा ते काय ते.
हा हा चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे, चला.
नमस्कार या,
या या भाऊ या या, मस्त मस्त या ना, बसा जरासं थंडा बिंडा घ्या.
नाही कशा आहात ताई? मस्त. नाही नाही, थोडंसं काम आहे, जरा जायचं आहे. नंतर नेक्स्ट टाइम कधीतरी. आणि नवीन घरासाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पण ताई.
thank you thank you.
चला, नाही नाही, मला थोडंसं काम आहे म्हणून जायचं आहे.
या जरासं थंडा.
काय असेल ना, ठीक आहे.
चला. तर फायनली आता आमचा जेवण वगैरे झालेलं आहे आणि घरातली जी काही कामं होती स्नेहाची ती सर्व कामं पण झालेली आहेत.
हो, तर आता तुम्ही बघत असाल बॅकग्राऊंडमध्ये आपला सोफा नाही आहे, तर पिकअपसाठी घेऊन गेलेत आज, म्हणजे पिकअप झालेला आहे आपला सोफा, म्हणून तुम्हाला खाली खाली दिसत असेल.
हा हो. आणि आता बघा व्हिडिओच्या मध्ये जर तुम्ही पूर्ण ब्लॉग बघितला असणार तर सानूला मी आणायला गेलो होतो ट्युशन क्लासमध्ये. अंतावेळी तुम्ही लिंबू बघितला असणार, त्याच्यावरती होता kala jaadu केला होता. म्हणजे असं, अ, काहीतरी बोलतात ना ते,
का क्रिया काहीतरी करतात ते लिंबूला काहीतरी काय माहीत काय काय करतात काही समजतच नाही.
हा
आणि मी बघते की ना इंस्टाग्रामवरती आता कमीत कमी आपण या रूममध्ये शिफ्ट झालोय, चार चार तारखेला झालोय.
आपण चार तारखेपासून चार तारखेला
पण चार पाच तारखेपासून जे माझ्या स्क्रीनवरती येत आहेत की black magic करतायत लोक, रस्त्यावरती काहीतरी ते डॉल बिल घेऊन काहीतरी करतायत, तर लोक त्यांच्या अगेन्स्ट बोलतायत की तुम्ही हे का करताय, तर ते धावतायत.
हम्म.
अरे बापरे, म्हणजे काय हे? म्हणजे समजतच नाही की लोक का असं करतात.
हो. आणि तुम्हाला आता मला एक सांगायचं आहे, जेव्हा मी सानूला ट्युशन क्लासमध्ये गेलो तसा मला काही तिथं तेव्हा नव्हता दिसला, पण जेव्हा आणायला गेलो तेव्हा दिसला. म्हणजे ते पण कसं, जेव्हा सानूला मी सांगितलं की चला आपण घरी जाऊया, तेव्हा तिथून एक ताई आणि दादा जात होते. ॲक्च्युली त्या ताईनी ना त्या लिंबूला ओलांडला, तर ती ना थोडीशी कन्फ्यूज झाली, म्हणजे ओलांडत्या वेळी पटकन जी नजरेमध्ये आला ना, तर मी पण थोडं तिकडे बघायला लागलो का बरं काय झालं, तेव्हा माझी पण पटकन नजर खाली गेली पायाकडं, तेव्हा मी बघितलं का लिंबू आहे.
हम्म, काय झालं? हो.
आणि मग सानू आणि आम्ही जाऊ त्याला सानू तुला दाखवलं ना. आणि ज्याने पण केलंय ना एवढा, म्हणजे बघा त्या व्यक्तीला माहिती आहे का इथे ट्युशन क्लास घेतला जातोय आणि इथे पॅरेंट्स येतात, मुलं येतात, तो आणि गेटवरतीच म्हणजे जिथून एंट्री आहे ना तिथेच करेक्ट त्यांनी ठेवलेला.
हो ना. ते गेटच होता एंट्रन्स.
म्हणजे किती मनामध्ये काला असेल, म्हणजे आपला चांगला करण्यासाठी दुसऱ्यांचा वाईट करतात. हा.
आणि आता खूप लोक बोलतील हे अंधश्रद्धा आहे, तर जे नाही मानत त्यांच्यासाठी अंधश्रद्धा आहे आणि जे मानतात त्यांच्यासाठी या गोष्टी होतात.
हा बाबा, या सर्व गोष्टी आम्ही विश्वास करतो.
आम्ही विश्वास करतोय, आम्ही निघालो याच्यातून, तर आम्हाला माहिती गोष्टी होतात.
हम्म.
आणि ज्यांच्याकडे एक्सपिरियन्स नाही झाला ते एकदा तरी झालं पाहिजे, तेव्हा त्यांना समजेल की गोष्टी काय असतात ह्या.
याच्या अगोदर याच्या अगोदर आम्ही असंच काल काला जादूवरची एक व्हिडिओ म्हणजे शेअर केली होती. आता तेवढा आपण सांगणार नाही तर व्हिडिओ खूप मोठा होईल.
हम्म.
ती व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. तेव्हा आमची भरपूर जणांनी टिंगल उडवली, टिंगल उडवले, बोलायला लागले काय या अजूनपर्यंत अंधश्रद्धा म्हणतात.
हो. अंधविश्वास, यांना व्ह्यूज कमी पडले म्हणून हे कंटेंट बोलते.
मी तुम्हाला
अरे बापरे, जे आमचा पर्सनल एक्सपिरियन्स आहे, जे गोष्टी घडलेत, जे जे घडतात.
ते आम्ही तुम्हाला सांगितलं होतं त्या व्हिडिओमध्ये.
हां.
आणि ही व्हिडिओ बघितल्यावरती पण खूप जण कमेंट करतील काय हे अजूनपर्यंत अंधश्रद्धेला बढावा देतात, अंधश्रद्धा मानतात.
हो.
मी त्यांना फक्त एवढाच सांगणार, तुमची अंधश्रद्धाची ना बत्ती करा आणि फेका. आणि जर तुम्हाला खरंच विश्वास नसेल पटत ना, तर ह्या आठ दिवसामध्ये जोपर्यंत होली नाही होत ना तेव्हा तुम्हाला कुठे ना कुठे झाला.
नाही झाला आता, म्हणजे ज्यांना जे जे टोटके वगैरे करायचे तेही करून घेतल्या. उद्या एक लास्ट दिवस आहे, म्हणजे जे होली दहन होते आपला पूजा होते तेव्हा.
उद्या लास्टचा दिवस आहे, उद्या मग आपली उद्या पब्लिक होईल.
हो.
जर तुम्हाला एवढा जर म्हणजे वाटत असेल काही अंधश्रद्धा आहे ना, तर नक्की एकदा चेकआउट करा मित्र मध्ये.
तर
मी तर कोणाला म्हणजे फोर्स नाही करणार, पण जर तुम्हाला जर असं वाटत असेल अशा गोष्टींवरती, तर तुम्ही एक काम करा, जर तुम्हाला कुठेही दिसेल ना त्यांना ओलांडून बघा, मग बघा कशी लिंबूमधली जादू तुमच्यात जाईल आणि तुमची आत्मा बाहेर फरार होईल.
<laughs>
मग कसा फील होते ना तेव्हा तुम्हाला समजेल. खरं सांगायचं ना तर या गोष्टी होतात म्हणून या करतात.
म्हणून तर लोक करतात ना.
मग तिथे का ठेवली, आपोआप आली का ठेवली तिथे, करतात म्हणून हे सर्व होतात.
आणि जर चुकून कोण मुलाचे पाय पडला आणि काय झाला तर लोक अजिबात घाबरत नाही देवांना पण.
हा मग तेच ना, ते ताईनी एका ताईनी म्हणजे ओलांडला सुद्धा. आणि मी जेव्हा मी जेव्हा सानूला मी समजवत होतो, म्हणजे मी सांगत होतो का अशा अ, ज्या तुला काही वस्तू अशा बाहेर दिसतात, लिंबू वगैरे त्याला टच नाही करायचा, हे नाही करायचा. ती ताई ना म्हणजे मी माझा एक क्रॉस नजर मी असं बघितलं मा मागं वळून, तर ती हसवते कारण तिने ते तसं केलंय.
हं.
पण तिच्या नवऱ्याला माहिती होता का हिने चुकीचं केलंय आणि मी जो माझ्या मुलीला सांगतोय ते मी चांगला सांगतोय. तर तिचा नवरा तिच्याकडे रागामध्ये बघत होता, कारण त्याला समजला का हे बरोबर बोलतात म्हणून.
बरोबर आहे. एकदम सिम्पलचा लॉजिक आहे. जर आपण पॉझिटिव्ह एनर्जीवरती विश्वास ठेवतो की पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह वाईब्स असतात, एनर्जी असते, तसंच निगेटिव्हिटी पण असते, निगेटिव्ह एनर्जी पण असतात.
हां. हं.
या दिवसात म्हणजे अमावस्या, पौर्णिमामध्ये लोकं खूप साऱ्या गोष्टी करत असतात, टोटके करत असतात.
करत असतात.
काय माहीत त्यांना काय भेटते, पण हे जे कोण करते त्या हे विसरून जातात की वरती देव बसलेला आहे. ते सर्व कर्म तुमचे बघताय, तुम्ही काय करताय. फिरून तुमच्यावरती ते कधी येणार आणि इतका डेंजर येणार ना की माणसाला समजणार नाही की अचानक काय झालं.
हं.
म्हणून या गोष्टीपासून लांब राहा. आम्ही तर तो खूप घाबरतो बाबा, दिसला तरी आहे ते आहे.
लांब राहा. आम्ही शेअर का करतो? आम्ही एवढं तुम्हाला का सांगतो? कारण आम्ही ह्यामुळे सांगतो का आपली जी युट्यूब फॅमिली आहे, आपल्यावरती जीवावर प्रेम करतोय, आपले व्हिडिओज बघतात आवडीने, त्यांच्याजवळ आम्ही हा एक्सपिरियन्स शेअर करतो जेणेकरून
काय ऐकले तर लड्डू लड्डू चॉकलेट्स बेबीज बघतात, ते चॉकलेट्स टाकले असं खाली आणि उचललं आणि खाल्लं तर.
हां. हां.
बेबीनाही किडनॅप करून घेऊन जातात ना.
हां.
नाही नाही म्हणजे काय असं म्हणजे का ते चॉकलेट मध्ये काय पण black magic करते आणि फेकते.
हां, या गोष्टी तुम्ही बघा, बघायला गेले ना ॲस्ट्रॉलॉजीमध्ये पण खूप सारे बोलतात की कोणतरी मिठाईमध्ये पण करून देते.
हां. हां. आणि आम्ही तुमच्यासोबत का शेअर करतो?
करणारे खूप काही करतात.
जेणेकरून आपल्यावरती जी युट्यूब फॅमिली आपलं प्रेम करते, आपल्या आवडीने व्हिडिओज बघतात, त्यांच्याचपर्यंत आम्ही हा एक्सपिरियन्स शेअर करतो. आम्ही जे बघतोय ते तुमच्यापर्यंत सांगतो आणि तुम्ही पण अशा गोष्टींपासून तो सावध राहायचं आहे.
हो. सावध राहायला पाहिजे. हो.
कसं आहे माहिती आहे का? हे होतात गोष्टी म्हणून ही लोकं करतात. मी मान्य करतो, हे जर गोष्टी होतच नाही, मग तिथं का ती वस्तू पडली? का तू तसं त्याला गुलाल-बिलाल लावून टाकलेलं आहे? हां? का? मी तिथले चार पाच लोकं होती त्यांना पण मी नाही सांगितलं का तिथे असं-असं वस्तू टाकली, ओलांडू नका म्हणून. तर ते दोघं तिघं जण होते, काही शिव्या-बिव्या दिल्या म्हणजे असंच एक्स वाय झेड.
हां, ऑब्व्हियसली वाटते ना की का करता?
का हे असं करते? अरे लहान मुलं तिथे ट्युशनला जातात ना.
तुम्ही तुमच्या घरी करा ना. तुमच्या घरातल्यांवरतीच करा, स्वतःच्या पोरावरती करा ना जर एवढं आहे तर.
कारण त्या व्यक्तीला चांगलं माहिती आहे, कारण इथे ट्युशनला भरपूर पोरं येतात. मग त्याच्यासोबत त्यांचे पॅरेंट्स पण येतात आणि असा ठेवलेला ना क करेक्ट गेटवरती तुम्ही बघितलंच ना, करेक्ट गेटवरतीच ठेवला होता तो.
आणि त्याच्यावरती पुन्हा ते रेड रेड काहीतरी टिकल्याचं लावलं.
हां, तेच. तसंच ते टोटका करतात. तर प्लीज अशा गोष्टीपासून लांब राहा.
हां, बापरे!
या गोष्टी होतात आणि ज्यांना वाटते अंधश्रद्धा, तिथे तुमच्याजवळच तुमचं ज्ञान ठेवा. आमचा एक्सपिरियन्स आम्ही तुमच्यासोबत शेअर करतोय, आमच्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करतोय.
हं.
आम्हाला माहिती आहे हंड्रेड पर्सेंट होतोय, कारण आपण लास्ट टाईम पण एक व्हिडिओ शेअर केला होता, तेव्हा पण आम्ही आमचा एक्सपिरियन्स शेअर केला, तेव्हा आमच्यावरती खूप जण हसली आणि खूप जणांनी सपोर्ट पण केला आणि खूप जणांनी सांगितलं की त्यांच्यासोबत पण अशा गोष्टी झालेल्या आहेत.
झालं पाहिजे आणि झाले पण पाहिजे.
आणि जर ती
जे लोकं विश्वास नाही त्यांना एकदा तरी एक्सपिरियन्स यायला पाहिजे.
हां,
की गोष्टी काय असतात. आणि आता कमेंट करून हे पण बोलू शकतात की तुम्ही अंधश्रद्धा पसरवतात, तर आम्हाला काहीच गरज नाही, आम्हाला काहीच गरज नाही पसरवायची.
आम्ही नाही पसरवत, आम्हाला काही गरज. हा.
फक्त एक्सपिरियन्स आहे, आम्ही शेअर करतोय की या दिवसात लोक असं असं गोष्टी करतायत, फक्त तुम्ही आपण लक्ष द्यायला पाहिजे.
या गोष्टी सर्व होतात. आणि तो मागचा व्हिडिओ जेव्हा आम्ही शेअर केला होता ना, तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसणार ना तर नक्की बघा. त्याच्यामध्ये मी अशी गोष्ट मी शेअर केलेली आहे ना, त्याच्यावरनं तुम्हाला समजेल त्यावेळीचे दिवस आमचे कसे होते आणि आज कसे आहेत. कारण त्या व्हिडिओमध्ये मी असं सांगितलेलं आहे का तुमची लाईफ चेंज होणार आहे जर तुम्ही माझ्या शरणमध्ये आलं तर.
हो, खूप लोकांसोबत असं घडतोय.
हम्म.
प्रत्येकजण कसं आहे सांगायला थोडासा लाजतोय की बाबा मी लोकांना सांगणार, मला येड्यात काढणार.
<laughs> हम्म.
मोस्टली तसंच करतात ना, तसंच तर करतात.
आणि आपले कसं, आपण कसं सोशल मीडियावरती होतं, आपले हे सांगणं हक्क आहे आणि आपल्याला आपला चॅनल आहे, हा आपल्या फॅमिलीसोबत शेअर करतो, दुसरं काय नाही.
आपला चॅनल आहे, आपल्याला जे वाटते ते आपण सांगतोय, बस, दुसरं काय नाही. हो
जेणेकरून ते पण अशा वस्तूंपासून काय दिसते लिंबू टोटका वगैरे त्यांच्यापासून ते दूर राहतील. तर प्लीज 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 असं काही तुम्हाला दिसतोय तर प्लीज याच्यापासून दूर राहा, ओलांडू नका, हातात घेऊ नका.
हो,
कारण आम्ही इथे आपला कालूबाईच्या म-, मंदिरामध्ये दर्शनाला गेलो होतो तेव्हा दादानी पण स्ट्रिक्टली सानूला खास सांगितलं का अशा गोष्टींना हात नाही लावायचं, काही वस्तू असतात.
सांगून सांगितलं काही गोष्ट वस्तूंना हात नको लावू.
हम्म.
आणि मी इंस्टाग्रामवरील पण आधी खूप सारे रील्स बघितलेले, ते देवी आपल्या देवस्थानच्या इथले, की एवढं करायचे, झाडावरती नुसते फोटो, लहान मुलांचे फोटो लटकून जातात, बापरे.
हम्म. हम्म. अरे हे सर्व आहेत गोष्टी, म्हणून हे सर्व होते.
फोटो आणि फोटो आणि आणि ते डॉल लावतात.
हम्म.
डॉल बिल लावतात ते ब्लॅकवाले.
तर चला मग आजचा व्हिडिओ आता इथे संपूया, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. कारण आपण आता तुम्हाला माहीत असेल थोडा छोटा छोटा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय, वीस मिनिटं ते एकवीस, नाहीतर सतरा ते सोळा
हो हो
बोल.
मिनिटाचा.
हो.
तर आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बघा काहीतरी एकदम भयानक आमच्यासोबत घडला आणि ते म्हणजे बोलताय ना, ते होता होता वाचलंय, नजरेत आले.
आणि अशी गोष्टी होतात ना की आपलं माइंड आहे ना, आपण भरपूर पॉझिटिव्ह आहोत आता, पण ते एक सेकंडसाठी ना डोकं हालतंय आपलं की अरे यार शी, काय हे असं बघितलं आपण.
हम्म.
कारण आपण आता यापासून लांब आहोत, या गोष्टीपासून, निगेटिव्ह लोकांपासून लांब आहोत, निगेटिव्हिटीपासून लांब आहोत.
हम्म. हा.
तर अचानक या गोष्टी समोर दिसल्या ना की डोका, मी तर दहा मिनिटासाठी एकदम शॉक झालेली, अरे की माझी सा तुम्ही चुकून सानूनी किंवा तुम्ही तर असं का केलं नाही ना.
नाही नाही, दूरच लांबच राहायचं. हा. नाही नाही नाही, मी हिला किती वेळा सांगितलं सानूला ना, सानू कधीही अशा गोष्टी तुला समोर दिसतात कधीच हात नाही लावायचा, ओलांडायचं पण नाही, पाय पण नाही लावायचा, साईडून चालायचं.
तर हां, हात नाही लावायचा, पाय नाही हे करायचा, साईडला जायचं, आपण इग्नोर करायचं, ठीक आहे ना.
हम्म. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.